बघा, आर्चीला सर्दी झालेली आहे. आर्ची, कसं वाटते तुला आता? बरं नाही आहे आर्चीला. सर्दी झाली. कधीपासून झाली का सर्दी? आजच झाली. मग गोळी वगैरे घे ना.
आता जेवण करणार,
जेवण झाल्यानंतर घेशील. बरं. आर्चीला सर्दी झाली आहे, तब्येत बरी नाही आर्चीची. काय म्हणते आर्ची? मग बघा, आर्चीची तब्येत पण बरी नाही. मी गावाला गेली, आर्ची घरी होती. 3 दिवस घरी राहिली. कसं वाटलं आर्ची तुला? कसं वाटलं? माझ्या बिना राहू शकते आर्ची पण, आहे ना?
काही नवीन गोष्ट?
नवीन गोष्ट नाहीच आहे.
नवीन गोष्ट आहे मला, कारण की माझ्या एवढी मुलगी मुली राहू नाही शकत.
हो का? राहू शकते काही, तू एकदम छोटीशी नाही आहे.
मी राहते, माझ्या एवढी मुलगी कोणी नाही राहत.
बघा, मी कुकरची गॅस कमी कर ना त्या पूर्ण. राहू शकते नाही का? काय म्हणते आर्ची आणखी? काही नाही. कशी राहिली? कसे घरचे काम केले तू?
जशी करते तशी केली.
ट्युशन, आणखीन घरचे काम, स्वयंपाक कसं कसं केलं असं?
हाताने कसं करते.
<laughs> हाताने तर सगळेच काम करते. पायाने करते का हातानेच करते?
नाही, कोणाला हात नाही करते तर पायाने करते.
हो का? अगं नाही, पण ऍडजस्ट कसं केलं तू ना?
ऍडजस्ट करा लागते ते ऍडजस्ट आता हातानेच.
<laughs> झाडू वगैरे नाही लावली?
लावली ना.
नाही, पोछा पण नाही केली?
लावला पोछा.
हो का?
बघितलं नाही, एक घेतला तसं.
हा, अच्छा, असंच वरच्या वर. बघा, आर्चीनं पोछा असंच वरच्या वर लावला, पूर्ण चांगला काही लावला नाही तो. कपडे पण नाही, कपडे पडले होते किती सारे धुवायचे. <laughs> आर्ची म्हणते मला, तू कशाला आली, नाही यायला पाहिजे नव्हतं म्हणते. तुझ्या अंगावर एवढं बर्डन पडलं होतं, केलं असतं?
मी केलं असतं, नाही केलं.
मग ते कपडे वगैरे होते तर ते धुतले का बरं नाही तू?
ते तर आले कोण नाही. संपणार होता का त्यांचा?
<laughs> वाव. सकाळी किती वाजता उठत होती मग? ट्युशनवरून आल्यानंतर कामं करत होती?
कपडे धुत.
पहिले कपडे आणि झाडू.
जेवण वर करत होती तसं.
मग स्वयंपाक तर नाहीच करत होती, मग स्वयंपाक कशी जेवण करत होती? स्वयंपाक तर, अगं पण स्वयंपाकच नव्हता केला ना.
नाश्ता, जेवण आणलं होतं.
हो का? हॉटेलमधून जेवण घेऊन आले. आता मग आता जाईन मी दिवाळीमध्ये, जाईल ना मग राहशील तू.
दिवाळी आताच कोण नाही राहिली तर दिवाळीपर्यंत.
मी म्हटलं आता तुझी दयामया घेतली म्हणून आले मी.
दया माया पहिलेच घेतली असती तर काय झालं असतं?
हा, काय झालं असतं?
टेसीपणाने चालली गेली.
अगं पण तुला पण चाल म्हटलं, पण तू कशी नाही, आजच जाऊन आजच हे करू. मग मी का म्हटलं, यायचं आहे तर मन मोकळ्यापणाने ये.
टेसीची पोरगी टेसीच राहणार आहे.
हो का? मी टेसी नाहीये, तू टेसी नाही.
टेसी आहे, जिद्दी आहे खूप जास्त.
जिद्दी तू आहे, मी जिद्दी नाहीये. बघा आर्ची कशी बोलते. खूप बोल हो का?
जे आहे तेच बोलत आहे.
खूप बोलायला शिकली आर्ची आता.
मी शिकली नाही, मला आधीपासूनच येते.
हो का? बर, गुडगल आहे मग तू, तुला आधीपासूनच येते आहे ना? बघा आता मी जर नाही आले असते, तुला सर्दी झाली आहे, कसं कसं केलं असतं आता? स्वयंपाक वगैरे तर केलंच नसतं, सर्व बाहेर येणार. पोट भरते मग.
खिचडी बनवून दिली.
खिचडी, खिचडी किती दिवस खाल्ली असती?
2 दिवस.
तुला पोळी पण नाही येत, आर्चीला पोळी पण नाही येत. कधी शिकणार आहे तू पोळी?
जिंदगीभर नाही शिकले.
<laughs> आर्ची पोळी करायला शिकणार नाही का बरं? कधीच नाही? मी शिकवेल ना तुला. तुझ्या आता 12वी झाल्यानंतर शिकवते मी तुला पोळ्या. पहिले अगोदर पोळ्या, ते तर येतेच, वरण भात भाजी. पहिले पोळ्या शिकवते आर्चीला मी, आहे ना? Bye bye bye.